नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संगीता ही आबांना नमस्कार करून आता आम्ही निघतो आणि खरंच आजचा कार्यक्रम खूप छान झाला आणि तुम्ही आम्हाला कार्यक्रमात बोलावले त्याबद्दल मला तुमचे आभार मानायचे असे आबांना हात जोडून म्हणत असते. तर आबा म्हणतात की अहो तुम्ही आमच्या सुनबाईच्या आई आहात, मग तुम्हाला न बोलून कसे चालेल, त्यामुळे आता तुम्ही जेवूनच जा. तर संगीता म्हणते की नको आबाजी, म्हणजे आम्ही कसे आहे की पोट भरून नाश्ता केला. आबा म्हणतात की अहो तुमच्या लेकीच्या हातचा हा स्वयंपाक आहे, खरंच कला खूप सुगरण आहे. तर कला अगदी खुश होऊन संगीताला म्हणते की आई आजोबा इतके आग्रह करतात तर थांब जेवून जा. तेव्हा संगीता म्हणते की अगं कला नको, बाबा घरी एकटेच आहे आणि काजल सुद्धा अभ्यास करते, ते आमची वाट बघत असतील आणि नैनीला येथे जास्त वेळ ठेवणे सुद्धा बरे वाटत नाही, येतो आम्ही. तर आबा लगेच रजनीला सांगतात की सुनबाईच्या बाबांसाठी तू काही प्रसाद दे. तर रजनी खुश होऊन हो म्हणते. तेव्हा नैना लगेच संगीताला बाजूला करते आणि आबांना नमस्कार करायला लागते. तर आबा म्हणतात की थांब. तर नैना लगेच आबांकडे बघत असते आणि बाकी सर्वजण सुद्धा. तर आबा म्हणतात की थांब, अशा अवस्थेत वाकायचे नसते. तेवढ्यात रजनी प्रसादाचा डब्बा घेऊन बाहेर येते आणि संगीताच्या हातात देते. सरोजला मात्र ह्या सर्वाचा राग येत असतो. तेव्हा संगीता ही अद्वैतरावांना म्हणते की येतो आम्ही आणि सरोज समोर सुद्धा येते आणि हात जोडून म्हणते की येतो सरोज ताई. तर सरोज त्यांच्याकडे बघत नाही आणि जायच्या वेळेस रोहिणी समोर येते. तर रोहिणी लगेच संगीताकडे बघत सुद्धा नाही. तर संगीता आणि नैना निघून जातात. तर तेवढ्यात रघु काही मिठाईचे बॉक्स घेऊन येतो. तर लगेच रोहिणी म्हणते की कला हे बॉक्स तू अगोदर देवासमोर ठेवून ये. तेव्हा कला ते बॉक्स देवासमोर ठेवते. तर आबा म्हणतात की सुनबाई आणि रजनी तुम्ही सर्व काही झाले असेल तर आता जेवणासाठी पानं वाढवायला घ्या. त्यानंतर इकडे संगीता आणि नैना घरी येतात. तर संगीता इतकी खुश असते की आनंदी आनंदी गडे इकडे तिकडे चोहीकडे असे डान्स करतच घरी येते. काजल आणि दिनकर हे संगीताकडेच बघत असतात. तेव्हा काजल समोर येते आणि ओ खरे बाई काय चालले तुमचे, इतक्या खुश का दिसता तुम्ही, नेमकं झाले तरी काय? तर नैना खुश होऊन म्हणते की तिचं सिक्स्टी पर्सेंट हे स्वप्न पूर्ण होते आणि तिची दुसरी मुलगी सुद्धा फेमस चांदेकरांकडे लग्न होऊन जाते आणि ती कला सुद्धा तिकडे लग्न होऊन गेली आणि तिकडे ती काय करते, सकाळी ब्रेकफास्ट, संध्याकाळचं जेवण, पूजा वगैरे, रांगोळ्या, रीतीभाती वगैरे सर्व काही चालू असते. मग मला सांगा की इतक्या श्रीमंत घरामध्ये आपण लग्न करून गेल्यानंतर आपण फक्त ऑर्डर सोडायच्या की स्वतः हे सर्व काम करायचे? कलाचा खरंच तिकडे जाऊन काही उपयोग नाही. तर संगीता दिनकर यांना नैनाचा खूप राग येत असतो. नैना म्हणते की हे बघ, तिकडे मी एकदा लग्न करून गेल्यानंतर पार्टी, फॅशनेबल ज्वेलरी, कपडे, मला असे झाले की कधी मी तिकडे एकदाची लग्न करून जाईल. माझ्या घरची खरी मानकरणी मीच आहे, श्रीमंत नैना. सॉलिड ना मम्मा. तर संगीता रागवते की काय सॉलिड, हे लग्न आनंदाने होत नाही. तू आबाजींकडे बघितलेस का, ते किती नाराज आहे ते. तेव्हा नैना म्हणते की ते इतके अपसेट आहे तर माझ्याकडे म्हणजे आपल्याकडे हात मागण्यासाठी का आले असते ते? मग आपल्याला आज तिकडे त्यांनी का बोलावले असेल? संगीता म्हणते की त्यांचा नाईलाज होता, ते दया दाखवतात तुझ्यावर पण आणि आमच्यावर सुद्धा. आणि संगीता तिला हात जोडून म्हणते की तू जेव्हा त्या घरात लग्न करून जाशील तर कलाने जसे त्या माणसांना आपल्याशी एक केले तसे तू सुद्धा त्या माणसांना आपलेसे कर. तेव्हा संगीता दिनकरला म्हणते की आज तुम्ही यायला हवे होते तिकडे, कारण आपली कला खरंच खूप खुश आहे तिकडे. तेव्हा दिनकर सुद्धा खुश होऊन विचारतो की संगे हे सर्व झाले पण नेमकं तिकडे काय झाले ते सांगशील की नाही? तेव्हा संगीता सांगू लागते की आपल्या दोघांना सुद्धा कलाची काळजी होते की त्या घरामध्ये कलाला स्थान मिळते की नाही, म्हणजे ते लोक न कलाला आपलेसे करतात की नाही, नीट वागणूक देतात की नाही. आज मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले की आबाजी थकत नव्हते की कलाचे नाव घेता घेता आमची सुनबाई तसे करते, आमची सुनबाई असे करते. इतके पाहुणे रावळे आले होते, त्यांच्यासमोर कलाचा विषय काढता काढता थकत सुद्धा नव्हते. खरंच त्या घरामध्ये आपला कलाचं खूप कौतुक होते आणि ते सर्व बघून खरंच मला खूप भरून आले. तेव्हा ते ऐकून दिनकर सुद्धा खूप खुश होतो आणि हे सर्व तू खरं सांगते का असे संगीताला पुन्हा विचारतो की संगीता म्हणते की हो, अंबाबाईची शपथ घेऊन सांगते की हे सर्व खरे आहे. तेव्हा काजल म्हणते की आम्ही तर मिस केले, आपण सुद्धा बाबा जायला हवे होते, पण काही असो आपली कलाताई आहे सॉलिड. नयनाला मात्र कलाचे नाव घेतल्यानंतर खूपसा तिचा जळफळाट होत असतो आणि मनात म्हणते की सारखी आपली कला कला, यांना कलाचेच कौतुक वाटते, परंतु जाऊन दे, मी आता थोड्या दिवसात लग्न करून चांदेकरांच्या घरात जाईल. यांना तर नाही परंतु दोघांना सुद्धा कळेल की चांदेकरांच्या घरामध्ये स्थान निर्माण करणे काय असते ते. त्यानंतर इकडे चांदेकरांच्या घरी सर्वजण जमलेले असतात. तर रजनी आबांना म्हणत असते की आजचा कार्यक्रम खरंच खूप छान झाला. तर सोहम म्हणतो की हो आई, वहिनींनी पाळणासुद्धा किती छान सजवला आणि नेमकं आपला प्रदीप काका ह्या सेलिब्रेट मध्येच बाहेर गेला, त्याला सुद्धा हे खूप आवडले असते. तेवढ्यात अद्वैत उठतो आणि पाणी घ्यायला लागतो. तर अंजू विचारते की अद्वैत साहेब तुम्हाला भूक लागली का, जेवण तयार आहे. तेव्हा कलासुद्धा तेथेच असते. तर अद्वैत म्हणतो की अगं केवढे गोड खाल्ले, तहान लागली म्हणून आलो. सरोजचे मात्र त्या दोघांकडेच लक्ष असते. तेव्हा अद्वैत उभ्यानेच पाणी पित असतो. तर कलाही अंजूला म्हणते की अंजू बसून पाणी पिलेले चांगले असते. तेव्हा अद्वैत लगेच खुर्चीवर बसतो. तर कलाही अंजूला श्रीखंडाचा डबा फ्रीजमधून आणण्यासाठी सांगते. तेव्हा कला लगेच अद्वैतला म्हणत असते की मी तुला काय सांगते, त्या सह्या तू केल्या पण अगोदर ते पेपर्स वाचायला हवे होते. तर लगेच सरोज उठते आणि त्या दोघांजवळ येते. तेव्हा अद्वैत लगेच सरोजकडे बघत असतो आणि काय असे सरोजला विचारतो. तर सरोज म्हणते की तेच ते मी तुला विचारते, हे नेमकं काय चालले? तेव्हा कला म्हणते की सरोज मॅडम अद्वैतला तहान लागली होती म्हणून तो पाणी मागत होता. तेव्हा कला पुन्हा अद्वैतला पाणी द्यायला लागते. तर अद्वैत मनात म्हणतो की वेडी आहेस का, आत्ताच्या आत्ता मी दोन ग्लास पाणी पिलो हे तर हिने बघितले, तरीही हिने आईला म्हणजे मनातील ते लगेच सांगून टाकले.
अति आगाऊ. तर सरोज विचारते की काय झाले अद्वैत, कसला विचार करतोस, तहान लागली मग पाणी पी. तेव्हा अद्वैत पाणी पिऊन घेतो. तर सरोज विचारते की अजून पाणी हवं का, तर अद्वैत नाही बोलतो. तर सरोज म्हणते की मग तहान लागली मग अंजूला पाणी मागायचे, नाहीतर मला सांगायचे, हिला कशाला सांगायचे. काल रात्री भूक लागली तेव्हा तेच आणि आत्ता तहान लागली तेव्हा हेच. अद्वैत म्हणतो की मी नाही सांगितले, तिनेच दिले. तेव्हा सरोज म्हणते की पण मला तहान लागली असे तर तू म्हटला असशील ना. तेव्हा अद्वैत म्हणतो की आई राहून दे, मी आता पाणी पिलो आणि बसतो आबांबरोबर. तर सरोज रागाने कलाकडे बघत असते. तर इकडे खरेंच्या घरी नयना ही मस्त असे मोबाईलमध्ये गाणे लावून देते आणि आपल्या हाताला नेलपेंट लावत असते. तर काजल ही आपला अभ्यास करत असते, परंतु त्या आवाजाने तिला त्रास होत असतो. काजल म्हणते की अगं दिदे, त्या डबड्याचा आवाज जरा बंद कर, मला अभ्यास करता येत नाही. तर संगीता येते आणि काय गं नैने, कान फुटले का तुझे, आणि मोबाईलमधील ते गाणे बंद करते. तर नैना म्हणते की काय गं मम्मा, ऐकून दे ना. तेव्हा संगीता म्हणते की ही पद्धत आहे का तुझे गाणे लावण्याची. नैना म्हणते की मला माझ्या कंडिशनमध्ये ऐकावी वाटली म्हणून मी लावली. तर संगीता म्हणते की ही तुझी कंडिशन आहे का. तिकडे बाबा दमून आलेत आणि ते झोपलेत आणि काजल इकडे तिची परीक्षा असल्यामुळे अभ्यास करते. तेव्हा नैना म्हणते की मम्मा, आणि तेवढ्यात दिनकरला इकडे कॉल येतो. दिनकर लगेच झोपेतून उठतो आणि मालकाने त्याला लगेच कामावर बोलावलेलेच असते. तर दिनकर तयार होतो आणि संगीताला बाहेरून म्हणतो की संगे मी आत्ता जाऊन येतो. तर संगीता ही नयनाला रागवत असते आणि दिनकरला म्हणते की तुम्ही कशासाठी सर्व काम करतात, रॉकेट आहे ना तिकडे, त्याला सांगा सर्व काम करण्याची, आणि ऊन उतरल्यानंतर तुम्ही तिकडे जा, आत्ता नका जाऊ. तिकडे रॉकेट सर्व काही व्यवस्थित सांभाळतं, तुम्हाला आत्ता जाण्याची गरज नाही. तेव्हा दिनकर काही ऐकत नाही. संगे मला आत्ता जाऊन काम करावेच लागेल असे बोलून तो जायला निघतो. तेवढ्यात दिनकरच्या मोबाईलवर परत कॉल येतो. तर दिनकर म्हणतो की हो लगेच निघालो आणि लगेच आलो. तेव्हा संगीता हे सर्व ऐकते आणि तिच्या डोक्यामध्ये लगेच प्रकाश पडतो. हे फोनवर असे का बोलले असतील की आलो आलो, नक्की हे स्टॉलवरच गेले असतील का, म्हणून संगीता विचारात पडते. तर त्यानंतर इकडे रोहिणी ही राहुलला ते पेपर्स दाखवते. तर ते पेपर्स बघून राहुल अगदी खुश होतो. खरंच किती सुपर सॉलिड आहे आणि मम्मा तू कसे जमवले हे सर्व. तर रोहिणी रागाने म्हणते की गप्प बस, तुझ्यासारखा मी जर टाइमपास करत बसले असते तर तू आणि मी आपण दोघे सुद्धा रस्त्यावर आलो असतो. तू तुझ्या फ्युचरचा आणि पुढच्या प्लॅनचा विचार करायला हवा, पण नाही, तू काय करतोस हे तुझ्या रूममध्ये मी पाहिले. तेव्हा राहुल म्हणतो की प्लीज मम्मा तू चिडू नकोस, मी असे काही करत नव्हतो. तेव्हा रोहिणी म्हणते की तू गप्पच बस, कारण की तू हा जो काही गोंधळ घालून ठेवलास ना त्यावरूनच मला समजते की तू असाच हातावर हात ठेवून बसणार आणि जे काही करायचे असेल ते आता मलाच करावे लागेल. राहुल जरा डोक्याचा वापर कर तरच आयुष्यात तू खूप पुढे जाशील आणि नसेल करायचा तर निदान माझ्याकडून तरी काहीतरी शिक. काही घडले तरी स्वतःचा फायदा करून घ्यायलाच हवा.
राहुल म्हणतो की मॉम, मी तुला प्रॉमिस करतो की आता यापुढे मी काहीच गोंधळ घालणार नाही आणि खरंच तू ग्रेट आहे. मला स्वप्नात सुद्धा वाटले नव्हते की आबा माझ्या नावावर काहीतरी करतील. तेव्हा रोहिणी म्हणते की शांत हो, डॅडला याबाबतीत काहीच माहिती नाही, हे फक्त मला आणि अद्वैतलाच माहिती आहे आणि दुसऱ्या कुणाला कळायला सुद्धा नको. तेव्हा राहुल अगदी खुश होतो आणि मी कुणालाच सांगणार नाही असे रोहिणीला म्हणतो. त्यानंतर इकडे रजनी ही आबांना सांगत असते की आजचा सर्व स्वयंपाक कलाने केला होता, खरंच खूप छान झाला होता. आणि तेवढ्यात तेथे कला येते आणि आबांना बडीशेप देत असते. तर विचार करते की अद्वैत येथे दिसत नाही म्हणजे तो त्याच्या रूममध्येच असणार. माझ्याकडे फार कमी वेळ आहे, काही झाले तरी मला त्या विषयाबद्दल अद्वैतशी बोलायलाच हवे. तेवढ्यात कला ही अद्वैतच्या रूममध्ये जायला निघते तर सरोज लगेच तिला अडवते आणि कुठे निघालीस असे कलाला विचारते. तर कला म्हणते की अद्वैतला बडीशेप देण्यासाठी. तेव्हा सरोज म्हणते की रोज नवीन नवीन कारण तू शोधूनच काढत असते की त्याला भेटण्यासाठी. तेव्हा कला म्हणते की मी मुद्दाम नाही करत मॅडम. तर सरोज म्हणते की तुला जायची काय गरज नाही. म्हणून सरोज लगेच अंजूला आवाज देते. तर कलाला आणखीन वाईट वाटते. तर इकडे दिनकर हा हमालीचे काम करत असतो, परंतु ते करताना सुद्धा त्याला ते पोती वाहताना खूप त्रास होत असतो. तर मालक काही पैसे देतो आणि दिनकर तेथून निघ निघतो. त्यानंतर इकडे सोहम हा गाडीवरून येत असतो आणि त्याची बाईक ही अचानक बंद पडते आणि तेवढ्यात तेथे काजल येते आणि काजल त्याच्या पाठीवर सनकनी अशी मारते. तर सोहम खूप घाबरतो आणि घाबरतच म्हणतो की तू. तर काजल हसून म्हणते की भित्रा. सोहम म्हणतो की काही काय बोलतेस, मी भित्रा वगैरे नाही. तेव्हा काजल मुद्दाम त्याची गंमत करण्यासाठी हे बघ तुझ्या शर्टावर तिकडे काय आहे. तर सोहम आणखीनच घाबरतो आणि त्याची पूर्णपणे गंमत उडवलेली असते. ते बघून काजलला खूप हसू येते आणि म्हणते की काही नाही, माशी होती उडाली. आणि परत भित्रा म्हणते. तर सोहम म्हणतो की मी भित्रा नाही. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे असे कोणी अचानक काहीतरी केले तर माणूस अलर्ट होतो, घाबरत नव्हतो मी, असा अलर्ट होत होतो. तेव्हा काजल म्हणते की मी तुला भित्रा नाही बोलत, मग तूच सांग की मी तुला काय बोलू. सोहम म्हणतो की आपले ठरले ना, मग तू मित्रा म्हण, तेच बेटर आहे. तेव्हा काजल म्हणते की काय मित्रा, मग आज कुठेही तुमचा दौरा आणि ते पण बाईकवरून. मला तर असे वाटले होते की चांदेकर फक्त एसी गाडीतूनच फिरतात. सोहम म्हणतो की फिरतात, परंतु मला बाईक तर खूपच आवडते, त्यामुळे एका कामानिमित्त मी बाईकवरूनच चाललो होतो. तर मग काजल विचारते की मग येथे ऊन खात का थांबलास? सोहम म्हणतो की अगं नाही, माझी बाईक बंद पडली. तेव्हा काजल म्हणते की चल सावलीत चल, आणि त्याला बाईक घेण्यासाठी मदत करत असते आणि विचारते की काय तुला न्यूज कळली की? तर सोहम विचारतो की काय? तर काजल म्हणते की चांदेकर झळकतात आणि काजल त्याला म्हणते की तू चांदेकरांचा कडील आहे हेच मला विश्वासच बसत नाही. तर सोहम विचारतो की का? काजल म्हणते की ते लोक इतके चॅप्टर आहे आणि तुला तर समोरचा काय बोलतो हे सुद्धा समजत नाही. सोहम विचारतो की म्हणजे तुला काय म्हणायचे? तर काजल म्हणते माझी आई तुझ्या घरी आली होती, तिनेच सांगितले की तुमच्या घरातील कलाताईवर जाम फिदा आहेत, ते तिला सुनेचा मान वगैरे देतात. वा, तुमची फॅमिली जरा मला विचित्रच वाटते. तेव्हा सोहम म्हणतो की मला असे वाटले होते की कला वहिनीला इतका मान सन्मान मिळतो ते ऐकून तू खूप आनंदी होशील. पण नाही तर काजल म्हणते की आपण तर जाम खुश आहे, परंतु चुकीच्या वेळी जर चुकीचा गेर जर टाकला तर गाडी डुगडुगायला लागते. म्हणजे आमची कलाताई आहेच भारी, ती सगळ्यांना आपलेसे करून घेते. पण तुझ्या घरच्यांना खरंच कलाताई कशी आहे जेव्हा कळेल ना तेव्हा खूपच बरे होईल. आणि एका झटक्यात ती सोहमची बाईक चालू करून देते. तर सोहम अगदी खुश होऊन म्हणतो, खरंच काय सॉलिड आहे रे तू. तर काजल म्हणते की सॉलिड तर आपली कलाताई आहे आणि तुझी ही बाईक वेळोवेळी सर्व्हिसिंग करून घेत जा, नाहीतर ही अशी रस्त्यात मध्येच बंद पडेल. आणि बेस्ट सांगते आमच्या पप्प्याकडून तू करून घेत जा, एकदम असा बेस्ट करून देतो. आणि काजल त्याला टाटा करते. तर सोहम खुश होऊन टाटा करतो आणि निघून जातो. त्यानंतर इकडे गुरुजी हे चांदेकरांच्या घरी येतात. तर आबा म्हणतात की राहुलचे लग्न ठरते, मग त्यासाठी मुहूर्त काढायचा आणि तसेही लग्न घरच्या घरीच आहे, त्यामुळे दहा पंधरा दिवसातील मुहूर्त काढला तरी चालेल. गुरुजी हे पंचांग बघतात आणि चार दिवसातच मुहूर्त आहे, आबा तुम्हाला चालेल का असे विचारतात. आबा म्हणतात की चालेल आणि तुम्ही सुद्धा तुमच्या डायरीत लिहून ठेवा आणि त्या दिवशीची तारीख तुम्ही कुणाला देऊ नका. तेव्हा गुरुजी म्हणतात की चांदेकरांचे लग्न कार्य म्हणजे ते माझ्याच घरातील कार्य, मग थेट आपण लग्नातच भेटूया. नमस्कार करून गुरुजी निघून जातात. तेव्हा आबा सर्वांना म्हणतात की आता सर्वांनी ऐकले ना, चारच दिवसात राहुलचे लग्न आहे, त्यामुळे सर्वांनी आता तयारीला लागा. राहुलला मात्र खूप राग येत असतो आणि तो रोहिणीकडे बघून खुणावतो. तर रोहिणी म्हणते की पेपर्स तर आता आपल्या हातात आले, मग जे आहे ते आता स्वीकार, दुसरा काही आपल्याकडे ऑप्शन नाहीच. तर कला विचार करते की पुढच्या चारच दिवसात लग्न आहे, मग काही करून मला अद्वैतशी बोलायलाच हवे की त्याने त्या पेपर्सवर साईन केलेले आहे त्याबद्दल. तर हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये कला अद्वैतच्या रूममध्ये येते आणि कुठून कामाला सुरुवात करू असे विचारते. तर अद्वैत रागाने म्हणतो तुझ्या बाहेर जाण्यापासून. तर कला लगेच त्याच्या हातातील ती लिस्ट हिसकावून घेते आणि आजोबांनी मला नयनाताई आणि राहुलच्या लग्नाची लिस्ट बनवायला सांगितली, म्हणून कला त्याच्या हातातून लिस्ट हिसकावून घेते. तर अद्वैत म्हणतो की ठीक आहे, मी लिस्ट लॅपटॉपवर करतो, म्हणून दोघेही लिस्ट बनवत असतात. तेवढे तेथे सोहम येतो आणि सोहम म्हणतो की आईने लिस्ट मागितली. तेव्हा सोहम त्या दोघांच्या सुद्धा लिस्ट बघून म्हणतो की तुम्ही दोघेजण सुद्धा किती सॉलिड आहात, दोघांनी अगदी सेम ही लिस्ट बनवली, मेड फॉर इच अदर आहात तुम्ही. तर अद्वैत म्हणतो की शटअप, आणि दोघे एका सोबतच बोलतात की शक्यच नाही आणि एकमेकांकडे पाठ फिरवतात. तेव्हा सोहम हे सर्व बघून खूपच हसतो. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.